मंडप उभारत असताना उंचावरून पडून मानसिंग गुजर डोई, वय 23, राहणार जयपूर, राजस्थान या परप्रांतीय कामगाराचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, राजस्थान येथील छोटूलाल गुजर हे मंडप उभारणीच्या कामाचे ठेका घेतात. त्यांच्याकडे काम करणारा मानसिंग गुजर त्याच्यासह छोटूलाल याच्याकडील कामगार इचलकरंजीत मंडप उभारणीच्या कामासाठी आले होते. मंगळवारी दुपारच्या सुमारास मंडपाचे काम सुरू असताना अचानकपणे उंचावरून पडला. त्यामध्ये मानसिंग गुजर याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन रक्तस्राव सुरू झाला. त्याच्या सहकाऱ्यांनी त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या घटनेची माहिती मिळताच नरसिंह गुजर यांच्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांनी रुग्णालयात गर्दी केली होती. मानसिंग गुजर याचा 4 महिन्यांपूर्वीच विवाह झाला आहे.